नमस्कार, मी अमोल शिंगे. प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण पहिल्या भागात कोल्हापूर महानगरपालिका कायदा, व्यवस्था आणि कोल्हापूर महानगरपालिकेचा इतिहास पाहिला. आज आपण या भागात कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नव्याने येऊ घातलेल्या बहुसदस्यीय प्रभाग रचनेबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
सन 2001मध्ये तत्कालीन महाराष्ट्र सरकारने घटना दुरुस्ती करून बहुसदस्यीय प्रभाग रचना प्रणाली सुरू केली होती. 2015मध्ये फडणवीस सरकारने हा निर्णय रद्द केला. सन 2022मध्ये महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर पुन्हा महायुती सरकारच्या काळात बहुसदस्यीय प्रभाग रचना प्रणाली लागू करण्यात आली. आता याच कायद्याप्रमाणे कोल्हापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी बहुसदस्यीय प्रभाग रचना प्रणाली लागू करण्यात आली आहे. आता प्रत्येक प्रभागात एक ऐवजी 4 नगरसेवक निवडून द्यावे लागणार आहे. पूर्वी 81 प्रभागांमधून 81 नगरसेवक होते. आता 20 प्रभागांमधून 81 नगरसेवक म्हणजेच 19 प्रभागात 4 नगरसेवक आणि एका प्रभागात 5 नगरसेवक अशी रचना करण्यात आली आहे. म्हणजे आता एका प्रभागामधून 4 नगरसेवक निवडून द्यावे लागणार आहेत. अधिकाधिक जातीपंथाच्या लोकांना महानगरपालिका स्तरावर लोकप्रतिनिधित्व मिळावं असे कारण सांगून हा कायदा पुन्हा अस्तित्वात आणला असे सांगितले जात असले तरी यामागचा हेतू हा राजकीयच आहे. सध्या केंद्रापासून ते गावगाड्याच्या राजकारणात युती आणि आघाडीचे राजकारण सुरू आहे. युती आणि आघाडीमध्ये तिकीट वाटपावरून रस्सीखेच सुरू असते आणि यातूनच नेत्यांची डोकेदुखी ठरणारी राजकीय बंडखोरी उदयाला येत असते. ही बंडखोरी टाळण्यासाठी आणि जास्तीत जास्त कार्यकर्त्यांची राजकीय सोय लावण्यासाठी ही बहुसदस्यीय प्रभाग रचना अस्तित्वात आणली गेल्याचे बोलले जात आहे. आपण थोडक्यात बहुसदस्यीय प्रभाग रचनेचे फायदे आणि तोटे पाहू. एका प्रभागातून थेट 4 नगरसेवक निवडले जात असल्याने नागरिकांना अधिक प्रतिनिधी मिळतात. समाजातील विविध घटकांना लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते. काही जागा महिला, अनुसूचित जाती जमाती, OBC यांच्यासाठी राखीव असल्याने आरक्षणाचा योग्य वापर होऊन सामाजिक समता आणि सहभाग वाढतो. मतदारांना एकाच उमेदवारावर अवलंबून न राहता 4 पर्याय मिळतात. स्थानिक समस्यांसाठी वेगवेगळ्या नगरसेवकांकडे जाण्याची संधी असते. विकास कामात स्पर्धा, नगरसेवकांमध्ये लोकांच्या मनात स्थान मिळवण्याची स्पर्धा असते. त्यामुळे काही वेळा प्रभागातील विकास कामांना गती मिळते. लहान पक्ष आणि अपक्षांना संधी मिळते. हा एक राजकारणात येऊ पाहणाऱ्यांसाठी चांगला फायदाच म्हणावा लागेल.
बहुसदस्य प्रभाग रचनेचे जसे काही फायदे आहेत तसे काही तोटेसुद्धा आहेत. काय आहेत ते तोटे, ते थोडक्यात पाहू. प्रभागात 4 नगरसेवक असल्याने काम नीट झाले नाही तर जबाबदारी नेमकी कोणाची हे ठरवणे अधिक कठीण जाते. लोकांना कोणत्या नगरसेवकाकडे जायचे याबाबत गोंधळ निर्माण होतो. एक नगरसेवक काम करायला तयार असला तर दुसऱ्याकडे जावे लागते. हे झाले बहुसदस्य प्रभाग रचनेचे काही फायदे तोटे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी यावेळी पहिल्यांदाच बहुसदस्यीय प्रभाग रचना अस्तित्वात आली आहे. याला कोल्हापूरकर कसा प्रतिसाद देणार हे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. आपण या भागात बहुसदस्यीय प्रभाग रचनेवर सविस्तर चर्चा केली. एकंदरीत बहुसदस्य प्रभाग रचनेच्या कायद्याचा प्रवास पाहिला तर असं लक्षात येतं की भविष्यात होणारी कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक ही पक्षीय पातळीवरच होणार आहे. यापूर्वी कोल्हापूरमध्ये अपक्षांना महानगरपालिकेच्या राजकारणात खूप महत्त्व होतं. या अपक्षांना सांभाळणं म्हणजे राजकीय पक्षांना आणि नेत्यांना डोकेदुखीच ठरणारी होती. सध्या राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये पक्षांची झालेली मिसळ पाहता सर्वच पक्षांना पक्षाच्या कार्यकर्त्यांची राजकीय सोय लावणं अपरिहार्य झालं आहे आणि या कार्यकर्त्यांना निवडून येण्यासाठी अपक्ष निवडणूक लढवण्याऐवजी पक्षाच्या झेंड्याची गरज आहे. ही तीन प्रमुख कारणं पाहता महाराष्ट्र सरकारने यावेळी बहुसदस्यीय प्रभाग रचनेचा मार्ग काढल्याचे दिसत आहे. पुढील भागात आपण कोल्हापूर महानगरपालिकेची हद्द आणि त्यानुसार झालेली प्रभाग रचना पाहणार आहोत. हा भाग आपणाला कसा वाटला हे आम्हाला आपल्या प्रतिक्रिया देऊन जरूर कळवा.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.